श्रीराम चीट फंड कंपनी एजंटांकडून डोणगाव येथील लघु व्यावसायिकांची फसवणूक, फुलसा तक्रार दाखल. डोणगाव येथील लघु व्यावसायिक संदीप पळसकर व इतर तीन यांनी श्रीराम कंपनीचे एजंट असलेले गजानन आखाडे यांच्या विरोधात फसवणूक झाल्यासंबंधी डोणगाव पोलीस स्टेशन, निबंध कार्यालय तथा एसपी ऑफिस बुलढाणा यांच्याकडे ऑगस्ट तेरा रोजी तक्रार दाखल केली आहे. त्यांच्या तक्रारीवरून आजपर्यंत त्यांना कोणताच न्याय मिळाला नाही. त्यांच्या म्हणण्यानुसार जर त्यांना अठ्ठावीस तारखेपर्यंत न्याय मिळाला नाही तर त्यांनी मुलाखतीमध्ये सांगितल्याप्रमाणे अठ्ठावीस ऑगस्टला उपोषणाचा इशारा सुद्धा दिलेला आहे. तक्रारकर्त्याच्या म्हणण्यानुसार चीट फंड कंपनीचा एजंट गजानन आखाडे हा डोणगाव येथे सीए असल्याचा दावा करून तो इन्कम टॅक्स रिटर्न सुद्धा काढत असतो आणि तक्रारकर्त्याच्या म्हणण्यानुसार गजानन आखाडे हा डोणगावमध्ये हप्तेवारीने सुद्धा पैसा वाटतो. या सर्व गोष्टी त्यांना माहीत असून सुद्धा त्यांनी विश्वास ठेवून आपले छोटे उद्योग हे मोठे व्यवसाय करण्यासाठी त्याच्याकडून चिट फंड कंपनीमध्ये बीसी काढून सहभागी झाले, परंतु गजानन आखाडे यांनी त्यांचा विश्वासघात करून त्यांचे परस्पर पैसे सुद्धा लाटले असा त्यांचा आरोप आहे. तशा प्रकारचे त्यांनी तक्रार सुद्धा दाखल केली आहे. अशाच प्रकारे डोणगावमध्ये अवैध सावकारीचा सुद्धा सुळसुळाट झालेला आहे. प्रशासन याकडे गांभीर्याने बघेल का आणि ह्या तक्रारकर्त्यांना न्याय देईल का हे बघणे आता डोणगाववासियांसाठी आवश्यक झाले आहे. अशा फसवणूक करणाऱ्या एजंटवर काय कारवाई होते त्याकडे मात्र ग्रामस्थांचे सुद्धा लक्ष लागून आहे. प्रल्हाद खोडके, जिल्हा प्रतिनिधी, I B seven news, Buldhana.
आपली फसवणूक झाली आणि आपल्या खात्यातले पैसे काढले गेले हे आपल्याला केव्हा कळलं?
मला सर चौथ्या महिन्यात कळाले समजा. चौथ्या महिन्यात मी गेलो बँकेमध्ये, पैसे काढायचे होते लग्नासाठी, तर बाबानं मला पैसे दिले लग्नाला, मी काढले नाही पैसे. म्हटलं मला धंद्यासाठी राहू द्या मला. तर त्याच्याकडे गेलो तर त्याने पैसे मागितले तर मला पैसे दिले नाही त्यानं. मी मी काढलेच नाही पैसे म्हणे.
मग तुम्ही या संदर्भात बँकेच्या मॅनेजरशी चर्चा केली असेल?
नाही, मॅनेजरची चर्चा काहीच नाही केली मी.
तुमच्या खात्यातून बँकेतून पैसे निघाल्यावर तुमचं काम आहे बँकेच्या मॅनेजरशी कॉन्टॅक्ट करा.
मी काही चर्चा केली नाही, काहून की मला लिखापडी नाही, काही नाही. मी म्हणजे जर एंट्री जर मारायची असली पुस्तकात तर मी दुसऱ्याकडून एंट्री मारून घेतो पुस्तकात, माझ्या एंट्री मी मारत नाही.
ठीक आहे, अशा प्रकारे तुमची फसवणूक झालेली आहे.
हां.
नमस्कार, जय भारत, जय संविधान. आज रोजी आपण डोणगाव येथील संदीप पळसकर यांच्याकडे आलेलो आहे. संदीप पळसकर आणि त्यांचे सहकारी तीन चार जण आहेत, यांची आज डोणगाव येथील एका युवकांनी फसवणूक केली आहे. त्या संदर्भात आपण त्यांच्याशी त्याविषयी सविस्तर माहिती घेत आहोत. तर आपण सविस्तर माहिती घेण्यासाठी प्रथम संदीप पळसकर यांच्याशी चर्चा करूया. तर संदीप भाऊ, आज रोजी जी आपली फसवणूक झाली आहे आणि गजानन आखाडे हा सी ए नाही असं म्हणता, तर त्यांनी तुमची कशासोबत फसवणूक केली?
नमस्कार, मी संदीप पळसकर, डोणगाव. गजानन त्र्यंबक आखाडे यांनी आमच्याशी बरीच काही प्रकरणात फसवणूक केलेली आहे. यांनी श्रीराम चिट्स फंड म्हणून अकोला येथील कंपनी आहे, या श्रीराम चिट्समध्ये यांनी आमच्याकडून सुरुवातीला खोटे बोलून कंपनीला दहा चेक द्यावे लागतात असे सांगितले. दहा चेक घेऊन जवळपास चेक ठेवले आणि काही कंपनीला दिले. आणि तसेच कंपनीला I T R लागतो. कंपनीला जर बी पैसे पाहिजे असतील तर तीन वर्षाचा I T R लागतो. तर कंपनीला यांनी चुकीचा I T R दिला. आम्ही आज आमचे मित्रमंडळी आणि आम्ही यांना आम्ही सर्वांना श्रीराम चिट्स कंपनीचं फायनान्स काढलेलं आहे. कंपनीला तीन वर्षाचा I T R लागतो, तर तो I T R आयकर विभागा याला कोणत्याही प्रकारचं आयकर विभागाला परमिशन दिलेली नाही, तरी आमच्या खोटे I T R यांनी कंपनीला दिलेले आहे. कंपनीने याच्यावर कारवाई करा. आणि विषय राहिला तर यांना कंपनीला न सांगता आमच्याकडून जे कागदपत्र घेतले, आमच्या सर्वांकडून दहा दहा चेक घेतले कंपनीनं, तर काही अर्धे चेक कंपनीनं त्यांच्याजवळ ठेवलेले आहे. तर त्यापैकी यानं जे कं चेक आहेत हे आमच्या खात्यातले पैसे काढले, स्वतः वैयक्तिक माझ्या खात्यातून एक लाख दहा हजार रुपये काढले वैयक्तिक चेक लावून. सुरेश गवळी यांच्या खात्यातून दीड लाख रुपये काढले आणि यांचे दहा दहा चेक घेतले. अशा चुकीचा प्रकार केलेला आहे, यांनी फसवणूक केलेली आहे. आणि विशेष
आपली जी फसवणूक झाली या संबंधित आपण police station Dongaon, D Y S P आणि एस पी ऑफिस येथे कुठे तक्रारी दाखल केल्या?
हो, मी आम्ही सर्वांनी डोणगाव पोलीस स्टेशनला तक्रार केली. माझी तक्रार जानेवारी महिन्यातली आहे. जानेवारी महिन्यापासून पाचव्या ज्यावेळेस मी एस पी साहेबाकडे किंवा डी वाय एस पी साहेबाकडे तक्रार केली त्याच्यानंतर या साहेबांनी मला पाचव्या महिन्यात बोलविलं. तर पाचव्या महिन्यात मी बोलून माझ्या मनाप्रमाणे यांनी कोणताही त्यांच्याकडून पुरावा नाही घेतला, काहीच नाही घेतला. आणि पुन्हा डबल दुसऱ्या प्रकरणात मी पोलीस स्टेशनला तक्रार दिलेली आहे, पण पोलीस स्टेशनला आजपर्यंत काहीच केलेलं नाही.
आज रोजी तुमच्यावर अन्याय झाला आणि तुमचे पत्रव्यवहार शासन शासन दरबारी केलेला आहे, त्या संबंधित तुम्हाला तुमच्या जे अन्याय झाले आहे त्याच्यावर तुम्हाला कोणत्याही प्रकारचे आज लोक तुमचं योग म्हणजे तुम्हाला सहकार्य झालेले नाही, तर तुम्हाला अजून न्याय मिळाला नाही, अन्याय झाला त्याच्यावर तुम्हाला न्याय मिळाला नाही.
नाही, न्याय आम्हाला मिळालाच नाही, नाही.
तर समजा आता तुम्हाला न्याय मिळालाच नाही तर यानंतर तुमची पवित्रा काय असेल?
याच्यावर मी सर्व जिल्ह्या ठिकाणी तक्रार केलेली आहे. जर समजा मला अठ्ठावीस तारखेपर्यंत जर यांनी न्याय दिला नाही तर मी दोन तारखेला उप आमरण उपोषण असे इशारा दिलेला आहे.
अमर उपोषणाचा इशारा दिला तर तुम्ही प्रत्यक्षात अमर उपोषणासाठी बसणार का?
हो, आम्ही तसे तर खूप जण आहे, पण आम्ही चौघांना सांगितलेलं आहे.
तुम्ही किती जण बसणार वगैरे?
चौघ जण पक्के.
ठीक आहे. यानंतर आपण गजानन सखाराम पांडव यांच्याशी झालेला त्यांच्यासोबत जो अन्याय झाला त्यांची प्रतिक्रिया घेऊया.
नमस्कार, मी गजानन सखाराम पांडव, राहणार डोणगाव. माझी गजानन त्र्यंबक आखाडे यांनी माझी बी सी काढतो म्हणून मला माझ्याकडून नऊ ते दहा चेक घेतलेले आहे, बेरर चेक. परंतु आम्ही सर्व कागदपत्र त्यांना दिलेले आहे. त्यांनी खोटा माझा आर टी आर काढलेला आहे आणि तो सी ए नसतानासुद्धा त्यांनी आर टी आर काढलेला आहे आणि तसेच माझी विमा पॉलिसीसुद्धा काढलेली आहे. आणि कंपनीशी संपर्क केला असता त्यांनी असं सांगितलं की आम्हाला कोणत्याही या बी सीसोबत पॉलिसीची आवश्यकता नाही, पण त्यांनी वैयक्तिक फायद्यासाठी आमची पॉलिसी काढलेली आहे. आमचे म्हणणे असेच आहे की यांनी खोटा सी ए बनून डोणगावची डोणगाव जनतेची दिशाभूल करतो आणि आस मीच नव्हे तर असे भरपूर लोक आहेत की त्यांची डोणगावात फसवणूक होत आहे आणि ऐवज साय सावकारी करतो. यापासून आम्हाला न्याय मिळण्यात यावा अशी माझी मागणी आहे.